श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव शेख फार्म परिसरात भीतीचे वातावरण निर्माण करणारा बिबट्या अखेर वनविभागाच्या ताफ्याने जेरबंद केला. काही दिवसांपासून परिसरात बिबट्याचे वावर सुरू होते, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. माहितीनुसार शेखफार्म परिसरात सापळा लावण्यात आला होता. वनविभागाच्या पथकाने खबर मिळताच दक्षता घेत परिसर सील केला आणि खबरदारीने केज ट्रॅपमध्ये बिबट्याला पकडण्यात यश आले. या कारवाईनंतर परिसरातील शेतकरी व नागरिकांचा जीव भांड्यात पडला. बिबट्याला वैद्यकीय तपासणीनंतर वनविभागाकडून सुरक्षित जंगलात सोडण्यात येणार असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. निपाणी वडगाव परिसरात काही दिवसांपूर्वी शेतात पशुधनावर हल्ल्याच्या घटना घडल्या होत्या. या घटनांनंतरच परिसरात शोधमोहीम सुरू करण्यात आली होती. वनविभागाचे अधिकारी, ग्रामस्थ आणि स्थानिक पोलीस यांच्या सहकार्याने ही कार्यवाही यशस्वी झाली.